नमस्कार मित्रांनो, lagnanantr hoilch prem या मालिकेचा एक धमाकेदार प्रोमो समोर आलेला दिसतोय आणि मित्रांनो, हाच प्रोमो पाहून आता प्रेक्षक प्रचंड खुश झालेला आहे. मित्रांनो, येणाऱ्या पुढील भागामध्ये आपल्याला खूप छान अशा गोष्टी दाखवण्यात आलेल्या आहे. आपला जो पार्थ आहे तो अतिशय छान प्रकारे एक भूमिका साकारणार आहे. मित्रांनो, तो आता काव्याला मनवण्यासाठी एक छान असा गेटअप करताना दिसणार आहे. त्यामध्ये तो आता एक कोंबडी आणि दाढी वगैरे लावून येणार आहे आणि आता मात्र तो काव्याला खुश करण्याचा खूप प्रयत्न करताना दिसणार आहे. तिच्यासाठी हा एक छोटासा तो अभिनय करणार आहे. तिच्यासाठी छान प्रकारे डान्स देखील तो करताना आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, येणाऱ्या पुढील भागामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे की आता अं, काव्या मात्र आता पार्थला ओळखू शकेल का हे पाहणं खूपच रंजक असणार आहे. कारण की पार्थने असा लुक केलाय जो की त्यामध्ये काव्या त्याला लवकरात लवकर ओळखू शकणार नाही. ज्यामध्ये आता त्याने पांढऱ्या कलरची दाढी लावलेली आहे आणि पूर्ण म्हातारा दिसत आहे. आणि मित्रांनो, पार्थला बघितल्यानंतर मात्र आता इकडे आपली नंदिनी देखील खूप हसत असते. तिलाही पार्थचा तो गेटअप खूप आवडत असतो. तर मित्रांनो, येणाऱ्या भागामध्ये आपल्याला खूप छान अशी कॉमेडी पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, तुम्ही ही कॉमेडी पाहण्यासाठी किती उत्सुक आहात ते आम्हाला कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. कारण की पार्थ आपला काव्यासाठी आता काहीही करायला तयार झालेला आहे आणि नंदिनी देखील या दोघांचा सुखी संसार पाहून प्रचंड खुश झालेली दिसते. तर मित्रांनो, तुम्ही यासाठी किती उत्सुक आहात हे आम्हाला कमेंटमध्ये कळवायला विसरू नका आणि असेच नवनवीन अपडेट्स पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.